नागपूरच्या हिवाळी अधिवेशनाची हवा नेहमीच तशी खास असते, थंड तरीही तापट. सभागृहातल्या वादांच्या, गदारोळांच्या, तिखट टोमण्यांच्या, आश्वासनांच्या आणि आशंकांच्या वळणांनी महाराष्ट्राचं राजकारण वर्षानुवर्ष भरकटतंय आणि रंगतही आहे. पण या वर्षीच्या अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी राज्याच्या राजकीय वातावरणात जे वादळ उठलं त्याने संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष पुन्हा एकदा शिवसेना विरुद्ध शिवसेना, भाजप विरुद्ध विरोधक आणि Mahayuti विरुद्ध Mahavikas Aghadi या जुन्या पण अद्ययावत संघर्षाकडे खेचलं. या सगळ्याची सुरुवात झाली आदित्य ठाकरे यांच्या एका ठोस विधानानं आणि नंतर आदित्य ठाकरे यांच्या वक्तव्याला देवेंद्र फडणवीस यांनी दिलेल्या उत्तरानं. तर नेमका आदित्य ठाकरे यांनी असं काय विधान केलं आणि देवेंद्र फडणवीस यांनी त्याला काय प्रत्युत्तर दिलं आणि त्यामुळे राज्याच्या राजकारणात कशी चर्चा सुरू झाली याबाबत आपण व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी अंजली आणि आपण पाहत आहात त्याचं काय महाराष्ट्र. तर मंडळी, विधिमंडळाच्या हिवाळी अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी शिवसेना ठाकरे गटाचे नेते आदित्य ठाकरे यांनी शिंदे गटातील तब्बल बावीस आमदार भाजपच्या संपर्कात आहेत असा दावा केला. हा दावा अचानक, अनपेक्षित आणि पूर्ण अधिवेशनाला वेगळ्याच दिशेने नेणारा होता. कारण हे विधान केवळ आरोप नव्हते, ते एक राजकीय संदेश होतं, एक मानसिक युद्ध होतं आणि महायुतीच्या अंतर्गत स्थितीवर संशयाची छाया टाकणारा प्रयत्नही. परंतु त्यापेक्षाही मोठं वादळ निर्माण झालं ते या विधानावर उत्तर देताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलेल्या वक्तव्यामुळे. शिंदेंच्या शिवसेनेचे आमदार आमचेच आहेत, आम्हाला त्यांना भाजपात घेऊन काय करायचंय, या एका ओळीने राज्याच्या राजकारणातील गप्पाष्टक, विश्लेषण, अफवा आणि चर्चा यांना अख्ख्या महाराष्ट्रात विस्तार दिला. हे विधान केवळ प्रतिक्रिया नव्हती, ती होती महायुतीची अधिकृत भूमिका, सामंजस्याचं सार्वजनिक प्रदर्शन आणि त्याचवेळी राजकीय शक्ती समीकरणांचा सूचक उच्चार. जिथे आदित्य ठाकरे यांचा दावा सकाळी केंद्रस्थानी होता, तिथे दुपारी फडणवीसांचं प्रत्युत्तर चर्चेचं, विश्लेषणाचं आणि सोशल मीडियावरील विविध अर्थ लावण्याचं मुख्य विषय बनला होता. राजकारणात शब्दांचं वजन असतं. साधं बोलणंही सत्तेच्या दिशेने, संधीच्या दिशेने आणि भविष्याच्या समीकरणांच्या दिशेने वळण घेत राहतं. म्हणूनच या ओळीचा अर्थ उलगडताना महाराष्ट्रातील टीकाकार, विश्लेषक आणि सामान्य मतदारही थोडा स्तब्ध झाला. कारण एका बाजूला हे विधान शिंदे गटावरील भाजपचा विश्वास दाखवत होतं, तर दुसऱ्या बाजूला ते दोन्ही पक्षांतील नात्यांचं बळही उघड करत होतं. पण काहींना हा दावा शिंदे गटाची स्वतंत्रता कमी लेखणारा, तर काहींना भाजपाची ज्येष्ठ भागीदार भूमिका पुन्हा दाखवणारा वाटला. अधिवेशनात ज्या मुद्द्यांवर चर्चा व्हायची होती, शेतकऱ्यांचं अतिवृष्टीमुळे झालेलं नुकसान, रोजगार, महागाई, राज्यातील रखडलेल्या प्रकल्पांची गती, हे सारे मुद्दे काही काळ गडद छायेत गेले. अधिवेशनाच्या पहिल्या दिवसाचे प्रकाशझोत फक्त या दोन विधानांवर, आदित्य ठाकरेंचा आरोप आणि फडणवीसांचं प्रत्युत्तर यावर केंद्रित झाले.
महाराष्ट्राचं राजकारण नेमकं का एवढं संवेदनशील आहे? कारण महाराष्ट्रातील सत्ता समीकरणं एका क्षणात बदलू शकतात. येथे चेहऱ्यांपेक्षा शब्द, शब्दांपेक्षा संकेत, संकेतांपेक्षा नाती आणि नात्यांपेक्षा सत्तेची समजूत अधिक महत्त्वाची ठरते. दोन हजार एकोणीस ते दोन हजार बावीस हा काळ शिवसेनेसाठी आणि पर्यायानं महाराष्ट्रासाठी अत्यंत निर्णायक होता. सत्ता बदलली, नाती तुटली, जुने सहकारी विरोधक बनले आणि विरोधक पुन्हा मित्रसुद्धा झाले. एकनाथ शिंदे यांनी नेतृत्वाखाली शिवसेनेतून मोठी फूट काढली. उद्धव ठाकरे यांनी मुख्यमंत्रीपद गमावलं आणि शिवसेनेचं नाव, चिन्ह आणि अधिकृत बहुसंख्याक पक्ष शिंदे गटाकडे गेला. पण या फुटीने निर्माण केलेली मनोव्यथा, राजकीय दुभंग आणि कार्यकर्त्यांच्या भावना अद्यापही दोन्ही गटांना पछाडतात. म्हणूनच ठाकरे आणि शिंदे गटातील संघर्ष हा केवळ राजकीय नसून भावनिकही आहे. याच भावनिक संघर्षाला हवा देणारे शब्द म्हणजे शिंदे गटातील बावीस आमदार भाजपच्या संपर्कात आहेत. अशा प्रकारचं विधान ठाकरे गटाच्या नजरेतून पाहिलं तर त्यांच्या स्वतःच्या रणनीतीचा तो भाग आहे. त्यांना सतत आपल्या समर्थकांना दाखवावं लागतं की शिंदे गटात स्थैर्य नाही, तिथे असंतोष आहे आणि त्यांचे अनेक आमदार असुरक्षित किंवा नाराज आहेत. हे दाखवणं त्यांच्यासाठी महत्त्वाचं, कारण तुटलेल्या कार्यकर्त्यांची मानसिकता सांभाळण्यासाठी अशा कथनांची गरज भासते. शिवसेनेचा पारंपरिक ब्रँड अजूनही उद्धव ठाकरे यांच्याशी जोडलेला असल्याचं ठासून सांगण्यासाठी ते असे आरोप वारंवार मांडतात. मात्र या विधानाला फडणवीसांनी दिलेलं उत्तर नुसतंच प्रत्युत्तर नव्हतं, ते होतं एक परिपक्व राजकीय गणित. त्यांनी केवळ आदित्य ठाकरेंच्या आरोपांना झिडकारलं नाही, तर त्यांनी महायुतीच्या अंतर्गत सामंजस्याला उघडपणे पुष्टी दिली. हे आमचेच आहेत या एका वाक्यातून त्यांनी शिंदे गटाला दिलेला पाठिंबा, महायुतीतील ऐक्य आणि त्यांच्या नेतृत्वातील आत्मविश्वास अधोरेखित केला. त्यांचे हे शब्द म्हणजे शिंदे गटासाठी राजकीय संरक्षणाची हमी होते. जणू ते सांगत होते, तुम्ही आमचे आहात आणि आम्ही तुमच्या मागे भक्कमपणे आहोत. मात्र हे ऐकताना काही विरोधक, काही तटस्थ विश्लेषक असेही म्हणाले की या वाक्यातून भाजपचा शिंदे गटावरचा प्रभाव सूचित होतो. आमचेच आहेत हे शब्द काहींना हुकूमत वाटले, तर काहींना महायुतीतील नेतृत्व कोणाकडे आहे हे स्पष्ट करणारे वाटले. शिंदे गटाला स्वतंत्र ओळख निर्माण करण्याची गरज पुढील काळात अधिक भासू शकते, कारण जनतेच्या नजरेत हा प्रश्न उभा राहतो, शिंदे शिवसेना ही स्वतंत्र आहे की भाजपची उपशाखा? दुसरीकडे Mahavikas Aghadi तील विरोधकांनी या विधानाला हातोहात घेतलं. त्यांच्यासाठी हा मुद्दा राजकीय नॅरेटिव्ह तयार करण्यासाठी परफेक्ट होता.
शिंदे गट पूर्णपणे भाजपच्या नियंत्रणाखाली आहे, हा त्यांचा दावा या विधानाने अधिकच बळकट झाला. राजकारणात परसेप्शन हे पॉलिसीपेक्षा कधीकधी अधिक महत्त्वाचं असतं आणि विरोधकांनी सुटकेचा निश्वास घेत फडणवीसांच्या विधानाला आपल्या फायद्यातून मोडून काढण्याचा प्रयत्न सुरू केला. अधिवेशनातील हा राजकीय तिढा शेतकऱ्यांच्या प्रश्नांपासून काही काळ लक्ष हटवू शकतो, पण या विधानांच्या पलीकडे जाऊन पाहिल्यास महाराष्ट्राच्या आगामी निवडणुकांची चाहूल येथेच लागते. पुढील वर्षात लोकसभा आणि विधानसभा या दोन्ही मोठ्या निवडणुका आहेत. महायुतीमधील भाजपा, शिंदे शिवसेना आणि अजित पवार गट यांनी मिळून मजबूत संघटना उभी करण्याची घोषणा केली आहे. त्याचवेळी ठाकरे गट, शरद पवार गट आणि काँग्रेस यांची Mahavikas Aghadi मजबूत होण्याच्या तयारीत आहे. या पार्श्वभूमीवर आदित्य ठाकरेंचं विधान हे केवळ माहिती किंवा आरोप नव्हतं, ते होतं निवडणूकपूर्व माइंड गेम. आगामी निवडणुका लक्षात घेतल्यास या विधानांनी दोन मोठे मुद्दे स्पष्ट केले. महायुती नेहमीप्रमाणे स्थिर दिसण्याचा प्रयत्न करत आहे आणि विरोधक नेहमीप्रमाणे महायुतीतील तडे दाखवण्याचा प्रयत्न करत आहेत. फडणवीसांनी महायुतीच्या एकत्रतेवर शिक्कामोर्तब करताना सांगितलं की भविष्यात महायुती आणखीन मजबूत होईल. ते म्हणाले की शिंदे गट ही खरी शिवसेना आहे आणि त्यांच्या प्रगतीसाठी भाजप त्यांच्यासोबत आहे. हे शब्द महायुतीच्या राजकारणात नवीन ऊर्जा आणणारे होते. फडणवीसांचं वक्तव्य हे महायुतीच्या स्थिरतेचं संकेत देतं. शिंदे गटासाठी हा आत्मविश्वासाचा क्षण आहे. ठाकरे गटासाठी ही नवीन आव्हानात्मक परिस्थिती आहे. विरोधकांसाठी हा एक नवीन आरोपाचा आधार, तर विश्लेषकांसाठी हे अभ्यासाचं एक प्रकरण आणि जनतेसाठी हे कदाचित अधिवेशनातील गदारोळातील एक मुद्दा. पण राजकीय दृष्टिकोनातून पाहिल्यास हे स्पष्ट होतं की महाराष्ट्राचं राजकारण एका नव्या टप्प्यावर पोहोचलं आहे, जिथे प्रत्येक विधान, प्रत्येक आरोप आणि प्रत्येक प्रतिउत्तर सत्तेच्या खेळातील महत्त्वाचं पान बनू शकतं. तर तुम्हाला आदित्य ठाकरे यांनी केलेलं विधान आणि त्यावर फडणवीसांनी दिलेलं प्रतिउत्तर यावर काय वाटतं, आम्हाला कमेंटच्या माध्यमातून कळवायला विसरू नका. बाकी राज्याच्या आणि देशाच्या राजकीय आखाड्यावर आपली नजर तर कायम असणारच आहे, त्यामुळे कुठेही जाऊ नका, पाहत राहा आणि सबस्क्राईब करा त्याचं काय महाराष्ट्र.